महाशिवरात्रीचा उपवास कसा सोडावा, गर्भवती महिलांनी उपवास कसा करावा, उपवास सोडताना कोणते पदार्थ खावे याबद्दल माहिती सांगतो. महाशिवरात्रीचा उपवास किंवा व्रत सगळे करू शकतात. गर्भवती महिला पण रुद्राभिषेक करू शकता. दीड दिवसाचा उपवास असतो. प्रत्येक गावात उपवास करण्याची पद्धत वेगवेगळी असते. म्हणजे मासिक धर्म असेल तर उपवास करू शकता. चौथा दिवस असेल तरीही तुम्हाला पूजा अर्चा करता येणार नाही. महाशिवरात्रीला म्हणजेच भगवान शंकरांच्या उपवासाला भगर चालत नाही. उपवासाच्या दिवशी सात्विक अन्न खावं. प्रहर काळात पूजा अर्चा करावी. महाशिवरात्रीचा उपवास आणि गुरुवारचा उपवास. गुरुवारी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होते, म्हणून उपवास आपल्याला शिवरात्रीचा आठ पंचावन्नच्या अगोदरच सकाळी सोडायचा आहे. अगोदर शिवपिंडीवर अभिषेक करावा, भस्म अर्पण करावं, नंतर दहीभाताचा नैवेद्य दाखवावा आणि उपवास सोडावा. अगोदर महाराजांची सेवा करून नंतर उपवास सोडायचा. गुरुवारी संध्याकाळी तुम्ही फलाहार करू शकता. देवाचा नैवेद्य असतो त्याचा वास घेऊन उपवास सोडू शकता. भाताचा वास घेऊनही उपवास सोडू शकता. त्या सोप्या पद्धतीने आपल्याला उपवास सोडायचा आहे.